तर मला सांगा की तुमचं दूध किती जातंय दिवसाला?
आता दिवसाला जे संकलन आहे ते सातशे ते आठशे लिटर संकलन गोकुळ संघात जाते.
तर त्या ते ठिकाणी मी बघितलं बछडे वगैरे गाईचे, असे किती आहेत ते गाईचे वासरू वगैरे?
हं, हं, हं. आता टोटल लहान ते वासरे जे आहेत ती वीस आहेत टोटल.
वीस आहेत. आज इतकं भारी वाटतं या गोट्यावर मी आलो मित्रांनो. या ठिकाणी छोटी छोटी आता इथं बघताय ही देखील म्हशीची, हे कोणत्या म्हशीचे आहे?
ते घरच्या मुरा म्हशीच आहेत.
मुरा म्हशीचं आहे का? एकदम काळं भोर असं हे या ठिकाणी रेडकू आहे. त्याचबरोबर गाईची वासरं देखील त्या ठिकाणी आपल्याला भरपूर दिसली, त्यामुळे आपण विचारलं यांना तुमच्या अंगावर वगैरे असं कर्ज काय?
कर्ज आहे.
अशी ह्या लाईनीमध्ये गाई, ह्या लाईनीमध्ये म्हशी, असं काय आहे नेमकं?
हं, हं.
साहजिकच आता येताना मी बघितलं तुमच्या बंगल्यावर एक गोमातेची प्रतिकृती तुम्ही उभारलेली आहे.
हां.
नेमकं याचं कारण आणि याच्या पाठीमागील तुमची भावना काय?
कारण म्हणजे सुरुवात जी होती या गायींच्यापासूनच झाली आणि जी काही प्रगती झाली त्या गायींच्यापासूनच. या गायींच्या दूधधंद्याच्या व्यवसायावरच तीन एकर शेती, दोन ट्रॅक्टर आणि आपलं जे काय आहे ते सगळं म्हणजे गोट्याचं जे भांडवल जे आहे या गायींच्यापासूनच मिळत गेलं.
हम्म. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे नूल गावामध्ये. नूल गावामध्ये दूध व्यवसाय आणि हे शेणखत याच्यातून करोडो रुपयाचा इन्कम घेणारे वार्षिक उत्पन्न. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मग तुम्हाला जो गोट हा गोटा आहे, या गोट्यामध्ये प्रथमतः मी आलो तिथं मला मोजता आले नाहीत इतक्या गायी आणि म्हशी आहेत.
हां. हं.
नेमकं या गायी आणि म्हशी किती आहेत इथं?
आता टोटल एकूण संख्या जी आहे ती एकशे आठ आहे.
एकशे आठ.
हां, याच्यामध्ये ऐंशी एच एफ गाय आहेत, वीस वासरे आणि आठ म्हशी आहेत.
हा, अच्छा.
हं.
तर मला सांगा की तुमचं दूध किती जातंय दिवसाला?
आता दिवसाला जे संकलन आहे ते सातशे ते आठशे लिटर संकलन गोकुळ संघात जाते आणि आपल्या रजिस्टर संस्थेमार्फतच आम्ही दूध पुरवठा करतो संघात.
गो अच्छा.
जनावरांना पाणी पिण्यासाठी ही सुविधा हॉलची सिस्टीम केलेली आहे.
हा
चारा खाद्य खाल्यानंतर गोरण स्वच्छ केली जाते, त्यासोबत नंतर ना ह्याच्यामध्ये पाणी सोडलं जातं.
हा, बरोबर. हम्म, हम्म. काय नेमकं अशी व्यवस्था केलेली आहे तुम्ही इथं या तुमच्या गोट्यासाठी, गायींसाठी, म्हशींसाठी?
चाऱ्याचं आणि खाद्याचं व्यवस्थापन बोलायला तर चाऱ्यामध्ये अडीच तीन एकर सुपर नेपियर गवत लावलेलं आहे.
हा.
त्यासोबत ऊससुद्धा असतो आणि मुरगासुद्धा आपण वापरतो.
हम्म.
आणि खाद्यामध्ये आपलं गोकुळ स गोकुळचं खाद्य वापरतो आम्ही. त्यासोबत रॉ मटेरियल बाहेरून आणून मका, गहू, ज्वारी असं आम्ही विकत आणून इथे जाग्यावरच आम्ही भरड तयार करतो त्याची.
हा. अच्छा, म्हणजे तुमच्याकडे जागेवर भरड तयार करण्यासाठी तुमच्या मशिनरी इथं आहेत.
हं. जागा हो हो.
ठीक आहे.
टोटल लहान ते वासरे जे आहेत ती वीस आहेत टोटल.
वीस आहेत.
हं.
आज इतकं भारी वाटतं या गोट्यावर मी आलो मित्रांनो. या ठिकाणी छोटी छोटी आता इथं बघताय ही देखील म्हशीची, हे कोणत्या म्हशीची आहे?
ते घरच्या मुरा म्हशीच आहेत.
मुरा म्हशीचं आहे का? एकदम काळं भोर असं हे या ठिकाणी रेडकू आहे. त्याचबरोबर गाईची वासरं देखील त्या ठिकाणी आपल्याला भरपूर दिसली, त्यामुळे आपण विचारले यांना. मला सांगा, अशी ह्या लाईनीमध्ये गाई, ह्या लाईनीमध्ये म्हशी, असं काय आहे नेमकं?
म्हणजे कसं प्रत्येकाचं डिव्हिजन आहे. ज्या गाई ज्या दुधावर आहेत त्यांची लाईन स्पेशल असते, ते एका ठिकाणी असतात.
हा हा
म्हणजे कसं आपल्याला खाद्य वगैरे व्यवस्थित घालायला बरं पडतं. जर चुकून त्या दुधाच्या लाईनला जर ड्राय पिरियडमधली जर गाय असेल गाभण काळातील, तिला कसं असते, तिला खाद्य वेगळं असते गाभण काळामध्ये.
हम्म. हा
जर ती जर गाय दुधाच्या लाईनमध्ये जर ठेवली तर तो दुधाचा जो भरडा खाला तो दूध जास्त सुटतो तिला, त्यानंतर मस्टडीचा प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो.
हा हा हम्म.
त्यामुळे प्रत्येकाचं डिव्हिजन केलेलंच आहे, लहान वासरांच्यापासून मोठ्या दूध देणाऱ्या गायींच्यापर्यंत.
हम्म. बरोबर आहे. दूध काढायला असं किती वेळ लागतोय तुम्हाला?
दूध काढायला आता मशिनरी सहा आहेत.
सहा मशिनरी आहेत.
हां, सहा मशिनरी, त्यामुळे जास्त काय वेळ लागत नाही. दीड ते दोन तासामध्ये सगळ्या पूर्ण धारा यांच्या कव्हर होऊन जातात.
एकशे आठ गायी आहेत. गायी आणि म्हशी मिळून एकशे आठ आहेत. दोन तासामध्ये चार पाच मशिनरी यांच्याकडे आहेत. दोन तासामध्ये पूर्ण यांनी पूर्ण काम या ठिकाणी दूध काढण्याचं वगैरे पूर्ण क्लिअर होतंय. नेमकी ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
कल्पना म्हणजे कसं, वडिलोपार्जित व्यवसाय असल्यामुळे पूर्वी व्यवसाय जो होता तो तीन एकर शेतीमध्ये वडील भाजीपाला वगैरे असायचा.
हम्म.
भाजीपाल्याला काय व्हायचं, कधी कधी रेट भेटायचा तर कधी भेटत नव्हता.
हा
त्यामुळे कसं होतं, आर्थिक परिस्थिती सुधरतच नव्हती, आहे तिथंच राहायची.
बरोबर.
मग कधी माल जास्त निघायचा तो काय करायचं, बाजारामध्ये जर बाजारभाव ना जास्त मिळाला नाही तर तिथंच टाकून यायचं, अशी सुद्धा परिस्थिती होती.
हम्म.
मग वडिलांनी दोन हजार चार साली आर्थिक परिस्थिती जास्त नसल्यामुळे बाहेरच्या लोकांच्याकडून एक हात उसने थोडे पैसे घेऊन दोन तीन गायींच्यापासून हा दूध व्यवसाय सुरू केला.
हा हम्म. हम्म. हम्म.
दूध व्यवसाय सुरू केल्यानंतर त्यामध्ये प्रगती होत गेली, त्यामध्ये फायदा दिसायला लागला वडिलांना.
हम्म.
सोबतच दोन हजार दहा साली त्यांनी बँकेच्या अर्थसहाय्यातून चाळीस ते पन्नास जनावरांचा हा गोठा बांधला.
कोणत्या बँकेच्या अर्थसहाय्यातून?
आपल्या पतसंस्था ज्या आहेत गावामध्ये, पतसंस्थामधून घेतलेला होता.
गावातील पतसंस्था. अच्छा. आता तुमचं तुमच्या अंगावर वगैरे असं कर्ज काय किती?
कर्ज आहे थोडं, तर एक दहा ते बारा लाखापर्यंत आहे.
किती आता कालावधीमध्ये तुम्ही ते नील करू शकाल?
दीड ते दोन वर्षामध्ये नील करू शकतो.
दीड ते दोन वर्षामध्ये. ते म्हणजे बारा लाखच होतं का त्याच्यापेक्षा जास्त होतं?
जास्त होतं. शेती ज्यावेळी घ्यायची होती, थोडी तीन एकर शेती घेतली होती, त्याच्यासाठी आम्ही थोडं ते कर्ज काढलेलं होतं.
हा हा हा
सोबतच घर बांधण्यासाठी एक थोडं काढलं होतं.
बरोबर.
जास्त काय असं नाही, त्यामुळे ते काय कवर होऊन जातं लगेच.
ठीक आहे.
अ, नेमकं या जनावरांसाठी पाण्याची सुविधा बोरवेल आहेत का ग- शेतात विहिरी वगैरे?
नाही, विहीर आहे, बारा महिने पाणी असते.
शेतात विहीर आहेत, बारा महिने पाणी.
विहीर आहे आणि सकाळी गोरणीमध्ये सोडलं पाणी की दिवसभर असते त्यांना थोडं.
हा. हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही अ, सकाळी गोरणीमध्ये सोडताय चारा वगैरे?
हां, चारा खाद्य वगैरे जे झाल्यानंतर नाही, धुण्याच्या अगोदर खाद्य चारा खाल्ल्यानंतर आम्ही पाणी सोडतो.
हा. हा. हा.
त्यानंतर सगळं धुवून घेतलं जातं.
हा.
गोरणीत पाणी तसंच दिवसभर असतं.
बरोबर. देखभाल वगैरे अशी काय अशी खास काळजी घेताय तुम्ही?
खास काळजी म्हणजे यांना कसं, गाईची जात जी आहे ती नाजूक आहे, नाजूक.
नाजूक आहे.
ह्यांना व्हायरल इन्फेक्शन वगैरे लगेच पकडतं.
हा.
मास्टायटिस म्हणा किंवा टेम्परेचर येणे यासारख्या जे छोटे मोठे आजार आहेत ते पटकन होतात त्यांना.
बरोबर. हम्म.
आणि त्यामध्ये कसं होते, गाय लगेच पूर्ण विकच होत जाते.
हम्म, हम्म.
ती देखभाल केली पाहिजे.
मी आता आल्यावर बघितलं, साहजिकच इथं प्रत्येक गाईच्या खाली एक मॅट दिसते, रबरी मॅट.
रबरी रबरी बँड म्हणजे कसं आहे, जो आपला कॉन्क्रीटचा कोबा जो आहे तो जर नसेल, मॅट खाली नसेल तर कॉन्क्रीटच्या कोब्यामुळे काय होतं, जनावरांचे पाय वगैरे स्लिप होऊ शकते.
नेमका त्याचा विषय काय? हम्म. हा.
ते स्लिप झाल्यामुळे कसं होतं, जखमा होते आणि जखमा झाल्या तर लवकर क बऱ्या होत नाही, मग त्याला अळी वगैरे पडत जाते जखमेवर.
हा. गाईला जखम जर झाली तर लवकर बरी होत नाही. तर मला सांगा दादा, नेमकं कोणत्या कोणत्या जातीची ही अ, म्हैस आणि गाय तुमच्याकडे आहेत?
म्हशी ज्या आहेत त्या मुर्रा जातीच्या आहेत आणि आपल्याकडे ज्या गायी आहेत त्या पूर्णपणे एच एफ आहेत.
हा. याच्या
याच्यामध्ये दोन तीन मोजक्याच आहेत ज्या देशी जातीच्या, म्हणजे गीर आणि सैवाल आणि जर्सी या तीन जातीच्या एक ठराविकच आहेत.
हा. हम्म.
त्यांची जी दूध देण्याची क्षमता आहे ती वीस ते पंचवीस लिटर आहे, त्याच्यावर जाऊ शकत नाही ते दूध देण्यासाठी.
बरोबर.
आणि जर त्यांचे जर दूध देण्याची जास्त कॅपॅसिटी जर वाढवली तर मेंटेनन्ससुद्धा लगेच येतो, म्हणजे मॅस्टायटिस किंवा दूध काढल्यावर लगेच बसणे, कॅल्शियम वगैरे डाऊन होणे असे प्रॉब्लेम येतात.
बरोबर. हा. हा. हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही काय केलं, ब्रिडिंगवर काम चालू केलं. म्हणजे ब्रिडिंगवर काम म्हणजे काय झालं तर जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गायींची वंशावळ ज्या आहे ते आपल्या गोठ्यामध्ये आम्ही तयार करत आहोत कालवड.
हम्म. बरोबर.
म्हणजे ए बी एस किंवा W W S, N D D B यांसारख्या ज्या कंपन्या आहेत ज्या रेतन वितरण करतात त्यांच्यापासून आम्ही रेतन सिमेन विकत घेतो आणि कृत्रिम रेतन करून आम्ही इथं जागेवर आपल्या गोठ्यामध्ये कालवडी तयार करतो.
हा. हा. अच्छा.
त्यांचा फायदा असा होतो की कॅपॅसिटी जी आहे दूध देण्याची क्षमता तीस ते चाळीस लिटर दिवसाला दूध देण्याची क्षमता एका जनावराची.
हा, हा प्रयोग तुम्ही आता करत आहे, अतिशय चांगला प्रयोग आहे.
हां, चालू आहे आता. आता आपल्या गोट्यामध्ये तशा एक पाच ते सहा पाड्या तयार झालेल्या आहेत म्हणजे दुधावरच्या, आणि ज्या अजून गाभण जायच्या आहेत त्याजवळजवळ एक दहा ते बारा कालवडी आता आहेत आपल्याकडे, त्या भविष्यामध्ये दूध देणार.
हा. हा. हम्म, हम्म.
याचा फायदा असा होतो की जास्तीत जास्त दूध उत्पन्नामध्ये संख्या जास्त वाढवणे उपयोगाचं नाही, खर्च तेवढा पण होतो.
हम्म.
परंतु काय होतं याचा ह्याचा जर आपण वापर केला गोट्यामध्ये ह्या सिमेंटचा तर भविष्यामध्ये ज्या कालवडी होणार आहेत, गायी ज्या होणार आहेत त्यांना त्यांच्यापासून दूध जास्त मिळतं.
बरोबर.
सोबतच काय आपल्या ज्या ह्या संख्या ज्या आहेत त्यांचा खर्च जास्त होतो, त्यांना खर्च कमी होतो.
हम्म. हम्म.
खर्च येतो त्यांना, परंतु कमी संख्येमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळते आपल्याला, हा फायदा होतो.
हम्म. बरोबर आहे, साहजिकच आहे. अ, सर्वसामान्य माणसाच्या घरात जास्तीत जास्त तीन, चार, पाच अशा गायी असतात. आता इथं बघल तिकडं सगळ्या गायी आणि म्हशीच आहेत. नेमकं असं काय तुम्हाला हीच गाय आहे कसं ओळखतंय? काय नंबर वगैरे टाकून ठेवलेले आहेत काय? काय स्पेशल नावं वगैरे?
हां, टॅग नंबर आहेत की त्यांचे टॅग नंबर आहेत.
टॅग नंबर आहेत?
त्यानंतर कुठल्या गावावरून आणले तिचं नाव आहे, त्याची काय असेल ते कोड असेल तर त्या नावानंसुद्धा आम्ही सगळ्या गायींच्या नोंदणी आहेत पूर्णपणे.
हा सर. हा, म्हणजे बरोबर, म्हणजे तुमच्याकडे तसा रेकॉर्ड तुम्ही जपून ठेवलेला आहे.
हा रेकॉर्ड लहान कालवडींच्यापासून मोठ्या गायीपर्यंत सगळ्यांचा रेकॉर्ड पूर्णपणे वहीमध्ये नोंद असतो.
हो.
कुठली वेळ आली, कुठली किती किती तारखेला भरवली, हे सगळे रेकॉर्ड आपल्याकडे असतात.
डॉक्टर म्हणजे काय गोकुळचे डॉक्टर येतात का तपासणीला?
गोकुळचे सुद्धा येतात आणि बाहेरचे सुद्धा खाजगी डॉक्टरसुद्धा येतात.
अ, हे दुधाचं बिल वगैरे म्हणजे आर्थिक व्यवहार हा कोण बघतंय?
आर्थिक व्यवहार सगळा वडीलच वडीलच वडील बघतात.
वडील बघतात. ठीक आहे.
आणि काय असेल ते खाद्यासाठी किंवा जे मिनरल मिक्सचर असेल त्यांच्या काही जे दवाखान्याचं किंवा जे काही बाहेरचे पशुखाद्य असेल याच्या खर्चासाठी वडीलच बघतात.
हा,
फक्त आम्ही मागणी करतो ते पशुखाद्याची, खर्च वगैरे सगळं त्यांनीच बघतात.
बरोबर. ते दुधाचं आणि शेणखताचं असं तुमचं हे उत्पन्न किती जाते वर्षाला?
वर्षाला तसं बघायला एक दीडशे ते दोनशे ट्रॉले शेणखत होतं.
हा,
दुधाचं असं टोटल एकूण एक एक कोटी दीड कोटीच्या आसपास आपलं टर्नओव्हर.
एक दीड कोटीच्या आसपास.
याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे, खर्च पण तितकाच आहे.
हो,
साठ ते सत्तर टक्के खर्च आम्ही गाईंच्यावर करतो.
बरोबर.
की असं नाही की बाबा सगळा झाला आणि त्यातला थोडा खर्च करतो शिल्लक ठेवून घेतो, असं नाही.
हम्म. बरोबर.
साठ ते सत्तर टक्के खर्च हा तुम्हाला करावाच लागतो, तरच तुम्हाला पुढच्या बिलामध्ये तुम्हाला पैसे राहणार.
हम्म.
नाही तुम्ही जर जास्त बचत करत गेला तर तुम्हाला पुढच्या बिलामध्ये जसं बिल होत जाईल तसं तुम्हाला ते कमी पैसे राहत जाणार, मेंटेनन्स वाढत जाणार त्यांचा.
हम्म. बरोबर आहे. ज्यांना कुणाला हा अ, व्यवसाय करायचा आहे, ज्यांना छंद आहे, त्यांच्यासाठी या दादांनी एक चांगला कानमंत्र या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटते या नूल गावामध्ये अ, इतका मोठ्या प्रमाणात अ, संख्या असणारा गोठा तुमचाच असेल.
हो,
हम्म. साहजिकच आता येताना मी बघितलं तुमच्या बंगल्यावर अ, एक गोमातेची प्रतिकृती तुम्ही उभारलेली आहे.
हां,
नेमकं याचं कारण आणि याच्या पाठीमागील तुमची भावना काय?
कारण म्हणजे सुरुवात जी होती या गायींच्यापासूनच झाली आणि जी काही प्रगती झाली त्या गायींच्यापासूनच. या गायींच्या दूधधंद्याच्या व्यवसायावरच तीन एकर शेती, दोन ट्रॅक्टर आणि आपलं जे काय आहे ते सगळं म्हणजे गोट्याचं जे भांडवल जे आहे ते या गायींच्यापासूनच मिळत गेलं.
हम्म. बरोबर.
त्या भावनेतूनच मग त्या गायीची प्रतिकृती उभा केली.
प्रतिकृती उभारली. अत्यंत चांगली गोष्ट आहे. एक ऋण काय असतंय या ठिकाणी यांनी दाखवलेलं आहे. यांनी ऋण फेडणं फेडता जरी ते येत नसलं तरी त्यांनी ते त्याचा तसा प्रयत्न केलेला आहे. आणि यांच्या बंगल्यावर एक गोमातेची प्रतिकृती तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघत आहेत. नेमकी हीच जी बंगल्यावर दिसणारी गोमातेची प्रतिकृती यांनी उभारलेली आहे.